शशी थरूर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय संसद सदस्यांच्या सर्वपक्षीय शिष्टमंडळानं वॉशिंग्टनमध्ये अमेरिकेच्या वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्यांशी आणि लोकप्रतिनिधींची भेट घेतली. शिष्टमंडळानं त्यांना भारतासमोरील सीमापार दहशतवादाच्या आव्हानाची आणि दहशतवादाविरुद्धच्या लढाईत देशाच्या ठाम आणि दृढ भूमिकेची माहिती दिली. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा अमेरिकन काँग्रेस सदस्यांनी स्पष्ट निषेध व्यक्त केला. दहशतवादाविरुद्ध शून्य सहनशीलतेच्या भावनेनं दहशतवादाला प्रत्युत्तर देण्याच्या भारताच्या भूमिकेला त्यांनी पाठिंबा दर्शवला. डोक्यावर बंदूक रोखणाऱ्यांसोबत चर्चा होऊ शकत नाही असं शशी थरूर यांनी यावेळी सांगितलं. शशी थरूर यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळानं वॉशिंग्टन डीसीमधील भारतीय वंशाच्या नागरिकांशीही यावेळेस संवाद साधला. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमेरिकेसमोर शरणागती पत्करल्याचं वक्तव्य केलं होतं. त्यावर विचारलं असता भारतानं कुठल्याही तिसऱ्या देशाची मध्यस्थी स्वीकारलेली नाही असं उत्तर थरूर यांनी यावेळेस दिलं.
All I can say is that we have enormous respect for the American presidency and the American president. All we can say for ourselves is that we have never particularly wanted to ask anyone to mediate. As I said, we have no real difficulty in speaking the same language as the Pakistanis. As long as they use the language of terrorism, we will use the language of force, and that doesn't require a third party. If, on the other hand, they were to dismantle the infrastructure of terrorism, we can talk to them. If they take serious actions to show that they want to restore normal relationships with us, we can certainly talk to them again without needing an intermediary. So it's not in any way a negative comment about the goodwill of people. During this conflict, as I said, in any case, India didn't need persuading to stop. No one needed to tell us stop because we were telling them. The moment Pakistan stops, we are prepared to stop.
आम्ही जिथे गेलो तिथे पाकिस्तानला विश्वासार्हता नाही हा स्पष्ट संदेश मिळाला आहे असं या शिष्टमंडळातील मिलिंद देवरा यांनी सांगितलं.
उन्होंने बहुत ही स्पष्ट कहा है कि हम पूरी तरह से तन मन धन से भारत के साथ हैं। यदि पाकिस्तान भारत के खिलाफ मुंबई में, कश्मीर में, किसी भी कोने में आतंकवादी हमला करेगी तो भारत को पूरी राइट है, अधिकार है कि वे पाकिस्तान को उत्तर दे सकते हैं, मिलिट्री उत्तर दे सकते हैं। तो इसके लिए मैं अमेरिका और अमेरिका की जो संसद है, सभी राजनीतिक दलों को बहुत बहुत भारतवासियों की ओर से बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूं।
रविशंकर प्रसाद यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं आज ब्रसेल्स इथं प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. त्यानंतर त्यांनी युरोपीय महासंघाचे उपाध्यक्ष क्रिस्टेल श्वाहालमोस यांची भेट घेऊन त्यांच्यासमोर भारताची दहशतवाद विरोधी भूमिका मांडली. रशिया, लाटविया, स्लोव्हेनिया, ग्रीस आणि स्पेनला भेट देणाऱ्या द्रमुक खासदार कानिमोळी यांच्या नेतृत्वाखालील सर्वपक्षीय शिष्टमंडळ भारतात परतलं असून या शिष्टमंडळानं परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांची भेट घेतली. जपान, दक्षिण कोरिया, सिंगापूर, इंडोनेशिया आणि मलेशियाचा दौरा केलेलं खासदार संजय झा यांच्या नेतृत्वाखालील सर्वपक्षीय शिष्टमंडळानं देखील जयशंकर यांची भेट घेतली. तर परदेश दौरा आटपून खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळ भारतात परतलं. मुंबईत आल्यावर श्रीकांत शिंदे यांचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी स्वागत केलं.